नमस्कार मित्रांनो, मी समीर बनकर. कार्य हीच ओळख फाउंडेशनच्या संकल्पनेतून साकारलेलं झाडांचं घर यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 14 जुलै 2021 रोजी आपण उंडवडी कडेपठार येथील माळरानावरती वृक्षारोपणाच्या कार्याला सुरुवात केली. आज 14 जुलै 2024 रोजी या कार्याला 3 वर्ष पूर्ण होऊन आपण चौथ्या वर्षात पदार्पण करत आहोत. आपल्या सर्वांच्या विशेष सहकार्यातून गेली 3 वर्ष आपण या ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्य, त्याचबरोबर जलसंधारणाच्या कार्याला सुरुवात करून आज मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामे असतील किंवा वृक्षारोपण आणि संगोपनाचं काम आपल्या सर्वांच्या विशेष सहकार्यातून आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे. त्याचबरोबर या परिसरात आपण ज्या कामाला सुरुवात केली त्या कामाच्या सुरुवातीपासून आत्तापर्यंत या ठिकाणी 5000 देशी झाडांचं वृक्षारोपण करून आपण उजाड माळरानावरती झाडांचं घर हिरवगार बनवलेलं आहे. यामध्ये आपल्याला जाणवलं की आपण जे वृक्षारोपण केलं आहे त्या वृक्षारोपणाच्या कार्याचा फायदा परिसरात चिंकारा असेल, इतर जे प्राणी असतील, पक्षी असतील किंवा आदी वन्यजीव असतील यांना त्याचा पूर्णपणे फायदा होऊन त्यांच्या वावर या परिसरात मोठ्या प्रमाणात वाढू लागलेला आहे आणि तो दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. त्याचबरोबर आपण जलसंधारणाची कामं जी अनेक श्रमदात्यांच्या माध्यमातून जी जलसंधारणाची कामं केली त्या जलसंधारणाच्या कामाच्या माध्यमातून आपण पाहताय, अनेकदा शेतकरी सांगत असतात की तुम्ही जे पावसाचं पाणी त्या ठिकाणी अडवून जागेवरती मुरवलं आहे त्यामुळे जमिनीची पाणी पातळी वाढून 1 किलोमीटरच्या आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांना या जलसंधारणाच्या कार्याचा मोठा फायदा झालेला आहे. या आजपर्यंत 3 वर्ष या कार्यासाठी विविध विषयासाठी किंवा विविध गोष्टींसाठी अनेक पर्यावरणप्रेमींचं अनेक विविध माध्यमातून मोलाचं सहकार्य मिळालं. या सर्वांच्या मोलाच्या सहकार्यामुळे आज आपण 3 वर्ष हे कार्य अखंडितपणे चालू ठेवलं. यापुढे देखील आपण असंच हे कार्य अखंडितपणे चालू ठेवणार आहेत. आपल्या सर्वांची साथ, सहकार्य आणि प्रेम येथून देखील पुढे आम्हाला मिळावं अशी अपेक्षा करतो.